तू ए पिल्लू, उठ. सँटा गिफ्ट ठेवून गेला बघ. उठ चल. Good morning, good morning.
Good morning.
उठ, सँटा गिफ्ट ठेवून गेला बघ.
बघ जा कोणतं गिफ्ट.
पण हा कागद तर तुम्ही तिथं स्टेशनरीचं दुकान बघ.
तो दुसरा होता, तो पप्पाही नेला. तो सेम आहे मला वाटतं. त्याच्यावर स्टिकर होतं ना पिल्लू, याच्यावर आहे का बघ स्टिकर.
मेरी क्रिसमस बोल.
हा तर मेरी क्रिसमस. पण हा हा तर रिकामा आहे.
बघ
रिकामाच आणला वाटतं सँटाने.
अय्या, सँटाने रिकामा दिला.
सँटाने रिकामा दिला.
अरे चॉकलेट पण दिलं सँटाने.
चॉकी पण दिलं वाटतं.
मम्मा तुझ्या आवडीचं.
काय?
वा मस्त.
हा, फ्रूट अँड नट.
बघ खोलून बघ, खोलून बघ काय आहे. खोलून बघ पटकन.
ए बॉक्स.
दे, इकडे दे. हा. काय
डॉल.
काय आहे?
डॉल.
कुठली डॉल?
Barbie doll.
हे तू डॉलच मागितली होतीस सँटाकडे?
Barbie doll. काय सांगितलं होतं तू सँटाला?
डॉल.
मग सँटाने डॉल दिली तुला? दाखव इकडे. अरे वा वा, पूर्ण प्लास्टिक फाड ते बघ.
आवडलं नाही वाटतं?
आवडलं.
हम्म?
आवडलं.
मग सँटाला बोल thank you Santa.
Thank you Santa.
Merry Christmas.
Merry Christmas.
आता काय करणार डॉल सोबत?
खेळणार.
आणि हरवणार किती दिवसात? डॉलचे कपडे किती दिवसात फाडणार?
नाही.
हम्म?
नाही फाडणार.
नाही फाडणार? बघ हा. बाय कर.